आपल्या तालुक्याचे पेय असतील मान्य तहसीलदार असतील प्रांत असतील त्या रस्त्याने वावरत नाहीत का ही मंडळी का की बाबा आपल्या तालुक्यातले असंख्य रस्ते खराब आहेत त्यांना कळवता येत नाही का म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्ही उठायचं ना आंदोलनच करायची मग तुम्ही कशासाठी बसलाय राष्ट्रीय महामार्गाचा प्रवीण अबदा अब, अब्दार म्हणून जो कोण अधिकारी आहे मग तो त्या खुर्चीवरती बसून आपल्या बुडाला मुंगे त्या खुर्चीवरती तो बसतोय मग त्या नालायका का अधिकाऱ्याला कळत नाही का तुला वारंवार जर आम्ही पत्र व्यवहार करत असेल की बाबा तो रस्ता खराब झालाय तुम्ही तातडीनं तो रस्ता दुरुस्त करा तर तुम्हाला आम्हाला यासाठी पत्र द्यावं लागते तुम्ही तिथे बसून काय मग उपडत का आंदोलन चालू असताना त्या ठिकाणी आंदोलन कर त्यांची मागणी अशी होती की त्या विभागाचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांना आमच्या समोर बोलवा आणि त्यांनी आम्हाला जे काय या संदर्भात ते काय करणार आहेत ते आम्हाला कळवू द्या पण पोलीस प्रशासनाच्याकडून आंदोलनकर्त्यांना सांगण्यात आलं वारंवार ते दहा मिनिटात येते पाच मिनिटात येते आणि म्हणून एक तास हा वेळ पोलीस स्टेशन किंवा पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी ने हाणून नेला मग हे कशासाठी तुम्ही केलं मग त्या आंदोलनकर्त्यांना तुम्हाला चेतवायचं होतं का किंवा ते आंदोलनकर्ते रागवले पाहिजेत वेगळा काहीतरी ते निर्णय घ्यायला पाहिजे अशी पोलीस स्टेशनची किंवा पोलीस प्रशासनाची अशी इच्छा होती का आणि मुळात हे जे गुन्हे दाखल झालेत हे कोणत्या राजकीय पक्षाने किंवा राजकीय पक्षाच्या नेत्याने दाखल करायला सांगितले का नक्कीच प्रशासनाकडून दाखल झालेत हा यामध्ये विचार करण्या म्हणजे यामध्ये नक्की काय घडलंय ह्या मनामध्ये विचार येतो त्यामुळे जे काय झाले तातडीने गुन्हा मागे घ्यावं एवढीच मागणी आमची आहे जय महाराष्ट्र आज सिंहसेनेच्या मुख्य कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्व पत्रकार बांधवांना माहित आहे की आपला जो घाटातला जो काही रस्ता खराब झालेला आहे त्यासंदर्भामध्ये सिंहसेनेच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर या कार्यालयाला आपण सात दहा दोन हजार पंचवीस रोजी पत्र पाठवलेलं होतं की बाबा रे एकूण जो काही घाटातला रस्ता खराब झालेला आहे तो तुम्ही तातडीनं दुरुस्त करावा आणि जो आपला रेवण सिद्ध व पुढचा रेणावीचा जो घाट आहे त्या तो घाट चार पदरी करावा यासाठी आपण सात दहा दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिलेलं होतं त्यानंतर त्यांचं सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला उत्तर आलं की आपलं आम्हाला पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही कारवाई करणार आहे आणि जी काय आपली जी मागणी आहे ती आम्ही काही दिवसामध्ये करू त्यानंतर आपल्या सर्व पत्रकार बांधवांनाही माहीत आहे की अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी खडी पडली किंवा मुरून पडला आणि ते जे काही छोटी मोठी जी काही लहानशी डबरी होती जे काही खड्डे होते ते भरायला सुरुवात झाली मग त्यानंतर तिने आपल्याला असं सांगितलं की आता त्या ठिकाणी आम्हाला डांबर पुरेसे उपलब्ध नसल्यामुळं आता तात्पुरता आम्ही करतोय आम्हाला थोडे चार पाच दिवसाचा नंतर वेळ द्या आम्ही ते करून घेतो आणि जी तुमची मूळ मागणी आहे चार पदरी रस्ता करण्याची ते आम्हाला आठ ते नऊ महिने लागू शकते काय आम्हाला परवानगी घेणं गरजेचं आहे आणि विशेष करून वन विभागाची आम्हाला परवानगी मिळत नसल्यामुळे हो, त्या गोष्टीला विलंब होत आहे त्यानंतर <coughs> राष्ट्रवादी पक्षाकडून आमचे मित्र पंकज डबडे यांनी त्या ठिकाणी पुन्हा पत्र दिलं त्यांनी त्या ठिकाणी मोर्चा काढला सिंहसेनेचं किंवा राष्ट्रवादी पक्षाचं वैचारिक जर आमचे मतभेद असतील तरी अशा गोष्टीला त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे यासाठी आजची पत्रकार परिषद आहे तर मुळात विषय त्यांनी ज्या तो मोर्चा काढला किंवा त्यांनी त्या वेळेला राष्ट्रीय महामार्ग तहसीलदार विटा पोलीस या सर्व कार्यालयाला या लोकांनी पत्र दिलं होतं की तो रस्ता तातडीनं करून घ्या नाहीतर आम्ही त्या रस्त्यावरती रस्ता रोको करू आणि जी सर्व जबाबदारी हे पोलीस प्रशासनाची असेल आणि त्यावेळेला त्यांनी मोर्चा काढला त्या ठिकाणी थिए आंदोलन केलंय रस्ता रोको केला आणि त्या संध्याकाळी नऊ वाजता मला समजलं की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय तर सर्वात महत्वाचा विषय असा पंकज डबडे हे राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष आहेत कोणता राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचा ज्या ते पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्या पक्षाचा त्यांचा जे अध्यक्ष आहे राष्ट्रीय अध्यक्ष ज्या पक्षाचे आहेत ते या सरकारमध्ये या राज्याच्या पद उपमुख्यमंत्री या पदावरती ते आहेत मुळात तुम्ही सत्तेतला पक्ष तुम्हाला मोर्चा कशासाठी काढावा लागतोय तुम्ही सत्तेत आहेत ना उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहेत या जो कोणी अधिकारी असेल त्या अधिकारी टेबलला बसून तुम्ही काम करून घेतलं पाहिजे मोर्चे आम्ही कोणत्याही सिंहसेना कोणत्याही सत्तेत नाही काही नाही आम्ही मोर्चे काढ पण तुम्ही सत्तेतला पक्ष जर असाल एका पक्षाचे तुम्ही तालुका अध्यक्ष आहे आणि तुम्हाला जर त्यावरती मोर्चा काढावा लागतोय तर हे दुर्दैव आहे त्यानंतर त्यांच्यावरती रात्री साडेनऊच्या आसपास गुन्हा दाखल झालेला आहे मुळात पोलीस प्रशासनाने यांच्यावरती कशासाठी गुन्हा दाखल केला काय कारण आहे मी पोलीस स्टेशनला फोन केला माहिती घेतली असता मला असं सांगण्यात आलं की आमच्यावरती वरिष्ठांच्याकडून सांगण्यात आले त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आता कोण वरिष्ठ आणि काय कारण आहे बर त्यांची काय वैयक्तिक कुठली आज तुम्हाला सांगतो दोन ते अडीच वर्ष झाले तो रस्ता खराब आहे आज असंख्य लोकांनी त्या रस्त्यासाठी आंदोलन केलेले आहेत पत्र व्यवहार केलेला आहे आज राष्ट्रीय महामार्गाचा जो अधिकारी आहे तो तिथे बसून आपल्या खुर्च्या उगवतोय का त्याला आम्ही अडीच तीन महिन्यापूर्वी आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे की बाबा रे त्या रस्त्यावरती त्या घाटामध्ये असंख्य लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि तुम्ही हा रस्ता तातडीनं करून घ्या तरी या मंडळीने जर त्याच्याकडे दुर्लक्ष केला असेल तर त्यासाठी तिने आंदोलन केलं तू गुन्हे काय दाखल करताय तुम्ही मग तुम्हाला तालुक्यामध्ये नवीन काय प्रथ निर्माण करायचे आहे का की सरकारच्या विरोधामध्ये प्रशासनाच्या विरोधामध्ये जर कोण भांडत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा मुळात जे काही गुन्हे दाखल केलेत हे तातडीने काढून घ्यायला हवेत दुसरा विषय असा आपल्या तालुक्याचे पेय असतील मान्य तहसीलदार असतील प्रांत असतील त्या रस्त्याने वावरत नाहीत काही मंडळी त्यांनाही दिसत नाही का की बाबा आपल्या तालुक्यातले असंख्य रस्ते खराब आहेत त्यांना कळवता येत नाही का म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्ही उठायचं ना आंदोलनच करायची मग तुम्ही कशासाठी बसलाय राष्ट्रीय महामार्गाचा तो कोण प्रणव प्रवीण अब्दार म्हणून जो कोण अधिकारी आहे त्याला आम्ही वारंवार फोनवरती माझी चर्चा झालेली आहे मग तो त्या खुर्चीवरती बसून आपल्या बुडाला मुंगे येऊ पर्यंत त्या खुर्चीवरती तो बसतोय मग त्यांना आलाय अधिकाऱ्याला कळत नाही का तुला वारंवार जर आम्ही पत्र व्यवहार करत असेल की बाबा तो रस्ता खराब झालाय तुम्ही तातडीनं तो रस्ता दुरुस्त करा तर तुम्हाला आम्हाला यासाठी पत्र द्यावं लागते तुम्ही तिथे बसून काय मग उपडत का ते जी भाषा आहे ती त्यांना अशीच बोलावी लागेल त्यानंतर या जिल्ह्याला पालकमंत्री आहेत मुळात ते पालकमंत्री आहेत का नाही हे त्यांना तर माहित आहे की हा प्रश्न पडतोय आज एकूण आपल्या जिल्ह्यामधले असंख्य रस्ते ग्रामीण भागासो शेरी भागासो अक्षरच्या वाट लागलेले आहेत त्या ठिकाणी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांना दिसत नाही का या राज या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत मग हे करतात काय हाही माझा त्यांना प्रश्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यामुळं जो काही पंकज डबडे व त्यांच्या सरकार सहकार्यांच्यावरती जो काही गुन्हा दाखल झालाय हे प्रशासनाने तातडीनं मागे घ्यावा यासाठीची आजची हे पत्रकार परिषद आहे आणि पुढे आम्ही पोलीस प्रशासनाला भेटणार आहे त्याच्यावरती काय ऍक्शन घेणार आहेत पुढे काय करते हे माहिती घेऊन आम्ही द्या त्यावेळेला पुढची दिशा ठरू एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जी जाऊ जय शिवराज आज आम्ही इथे जोरे नवे घाटातला डांबरी रस्ता पूर्णपणे उखडला गेलेला आहे आणि ज्यामुळे अनेक लोकांना आपले प्राण गमावे लागले आहेत आणि पुढे जाऊन असेच लोकांना प्राण गमावे हो लागू नयेत कुठलेही मोठे अपघात होऊ नयेत यासाठी शिवसेनेकडून पत्र व्यवहार झाला होता या सगळ्या गोष्टीचं विवरण आज आता शिवसाहेब शिवसाहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा प्रकारे पत्रव्यवहार झाला त्यांचं पत्र, पत्र काय आलं हे सगळं होत असताना त्यांनी त्या पत्रात एक नमूद केले की रिस्क अँड कॉस्ट या अटीवर तो रस्ता पूर्ण करण्याची जिम्मेदारी ज्या ठेकेदारांना दिली होती म्हणजे तो रस्ता ज्या कालावधी करता त्यांना बनवायला दिलाय आणि त्या बनवलेल्या कालावधीतच तो जर खराब झाला तो रस्ता पूर्ववत करून देणं दुरुस्त करून देणं ही गोष्ट ही रिस्क त्या कॉन्ट्रॅक्टरची असते आणि तो कालावधी पूर्ण झालेला आहे चौदा बारा दोन हजार चोवीस ला मग आता विचार करा ज्या ठेकेदाराने हे काम घेतलं आणि त्याच्या त्या कालावधीत तो रस्ता खराब झाला आणि तो पूर्ण करून देण्याचा कालावधी संपुष्टात येईपर्यंत हे प्रशासन काय करत होतं आज तो ठेकेदार ते काम करून पैसे घेऊन निघून गेला आज त्याला तुम्ही काही बोलू शकत नाही कारण त्याचा दायित्वाचा तो कालावधी संपलेला आहे आणि असं असताना साहेबांनी तर सगळं सांगितलेच की तिथे अधिकारी जातात येतात त्यांना सगळं दिसतंय या गोष्टी त्यांच्या निदर्शनास येतात त्यांना सुद्धा या गोष्टी मांडण्याचा अधिकार आहे वर सरकार दरबारी पोहोचण्याचा अधिकार आहे असं असताना सुद्धा आज संघटनांना सामान्य लोकांना आंदोलन करावं लागतं आणि असंच आंदोलन राष्ट्रवादीनं म्हणजे ते चुकीच आहे ते सत्तेतली लोक आहेत असं असताना सुद्धा त्यांना वाटलं असेल कुठंतरी लोकांचे प्राण जात आहेत कुठंतरी लोकांना धोका होतोय आणि त्यांनी ते आंदोलन केलं त्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचा पत्र व्यवहार केलेला आहे अल्टिमेटम दिलेला आहे त्यांना प्रशासनाला कळवलेलं आहे पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे की आम्ही या या वेळेत असं असं आंदोलन करणार आहोत या आमच्या अटी जर पूर्ण झाल्या नाही तर त्यांनी प्रत्येक गोष्टी पूर्तता केली असताना आज फक्त थोड्या काही जास्त कालावधी काढता त्यांनी ते आंदोलन तिथं चालू ठेवलं या एका कारणामुळं त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत तर आज ज्या लोकांच्या सांगण्यावरून ज्या लोकांच्या दबावामुळे अशा आंदोलनकर्त्यांवर जे गुन्हे दाखल झालेत त्यात मला वाटते महिला महिला पण आहेत आज विचार करा कुठल्या तरी चांगल्या कामासाठी कि तिथे काहीतरी चुकीचं घडू नये कोणाचा जीव जाऊ नये म्हणून रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न करतायत उतरतायत आंदोलनात सहभागी होत आहेत अशा महिलांवर सुद्धा ते गुन्हे दाखल होत आहेत मला अशा या प्रशासनाला विचारायचं आहे की ह्या ज्या अधिकाऱ्यांशी आम्ही पत्र व्यवहार केला यांनी आम्हाला अल्टिमेटम दिलं की आतापर्यंत आम्ही खड्डे बुजवून घेतो मुरून टाकून वगैरे तात्पुरते आणि अजून दोन महिन्यानंतर आम्ही पूर्ण साडे दहा किलोमीटरचा रस्ता पूर्ण करणार आहे आज त्यांनी आम्हाला दोन महिन्याचा अल्टिमेटम दिला असताना त्यांनी आज कितीतरी महिने उलटून गेले तिकडे फिरकले सुद्धा नाहीत मग त्या अधिकाऱ्यांवर कोण गुन्हे दाखल करणार आज जर त्या अधिकाऱ्यांनी त्यांची कामात कसूर केली नसती त्यांच्या कामाची पूर्तता केली असती त्यांच्या अधिकारपदाचा योग्य वापर करून क्षण काम चालू केलं असतं तर आम्ही ज्या वेळेस पत्र व्यवहार केलाय त्याच्यानंतरही काही लोकांना तिथे प्राण गमावे लागले त्यांना जबाबदार कोण आज याचा त्या प्रशासनाने कारण त्या लोकांना तिथं नाग जीव गमावं लागलाय आम्ही एवढं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की बाबा इथं इतकं मोठे खड्डे आहेत असा रस्ता फटलेला आहे की या ठिकाणी महिला स्कूटी घेऊन गेल्या तर तिथं पडणारच तिथं अपघात घडणारच अशी प्रत्येक वळणावर परिस्थिती आहे असं असताना निदर्शनास आणून दिला असताना सुद्धा आज फक्त त्या लोकांनी आंदोलन केलं थोडा वेळ झाला तिथं आंदोलन करायला जास्त वेळ आंदोलन झालं तर तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करताय मग मला खरंच सांगायचं तुम्ही यांच्यावर काय गुन्हे दाखल करत नाही आज प्रशासनातल्या प्रत्येक हे गुन्हे दाखल झाले पाहिजेत त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे त्यांच्या पदाची गरिमा त्यांनी राखलेली नाही त्यांच्या कामात त्यांनी कसूर केलेली आहे आज आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो की अशा अधिकाऱ्यांवर पहिल्यांदा गुन्हे दाखल करा मग आम्हाला आंदोलन करायची गरजच नाही आणि आज विचार करा आंदोलनकर्त्यांवर जर असे गुन्हे दाखल होत असतील तर मग लोकशाही कुठे आहे आज आमचा हक्क हिरावून घेतला जातोय जे आमचं व्यक्तिमत्व स्वातंत्र्य आहे आज आमचं व्यक्तिमत्व स्वातंत्र्य तिथे हिरावून घेतलं जाते आज विचार करा सरकारच्या विरोधात कोणी बोलायचं नाही का सरकारच्या ज्या चुकीच्या भूमिका आहेत चुकीच्या काही गोष्टी घडतात चुकीचे काही आदेश उपदेश येत आहेत या सगळ्या गोष्टींवर जर सामान्य लोकांनी आंदोलन करायचं नाही आज प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही म्हटलं कायदा सुव्यवस्था आहे कोर्टात जा याचिका दाखल करा अपील करा या गोष्टीसाठी सामान्य लोकांना वेळ आहे का तुमची याचिका आज कोर्टात करोडो हजारो केसेस पेंडिंग पडलेल्या आहेत आणि त्या केसेस निकाल मागेपर्यंत हजार लोकांचे इथं प्राण जातील आणि त्या गेलेल्या प्राणाचं भरपाई कोण करणार आहे हे इथं या प्रशासनास मला नि, निदर्शनास आणायचं आहे की बाबा आंदोलन करायला ज्यावेळेस माणसं रस्त्यावर उतरतात त्यावेळेस त्याच्या चे घराचं छप्पर वाटलेलं असतं म्हणून उतरत नाहीत कुठल्या तरी सामाजिक गोष्ट तिथं घेऊन ते उतरत असतात आणि या गोष्टीत जर अशा लोकांवर गुन्हे दाखल होत असतील तर खरंच ही लोकशाहीची गळचेपी आहे लोकशाहीची हत्या होत आहे इथं आणि अशा प्रकारची भविष्यात अजूनही लोक आंदोलन करणार आहेत असे जर लोकांवर गुन्हे दाखल झाले तर लोक दडपणाखाली दडपशाही खाली कुणीही आंदोलनाला येणार नाही ना ना, कुणीही आंदोलनात ना उतरणार नाही सर्वसामान्य ना, लोकांना सर्वसामान्य लोक आता जे आंदोलनात सहभागी होतात प्रत्येक काही गडगंजा असतं श्रीमंत असतं वकील देऊ शकतं कोर्टात जाऊ शकतं अशी गोष्ट नसते आज लोकांना जर माहीत झालं की चला आंदोलन आंदोलनात आपण गेलो तर आपल्यावर गुन्हे दाखल होतात तर अशी लोक खरंच आंदोलनात उतरणार आहेत का आज तर आज तर प्रॉब्लेम झालाय लोक संघटित होत नाहीत लोक कुठल्या तरी कारणासाठी एका उदात्त हेतून संघटित होतात एखादं चांगलं कार्य करायला जातात तर अशा लोकांवर गुन्हे दाखल झाले तर आज कोणी कुणीही आवाज उठवणार नाही जे चाललं ते चालत राहील आज गुणावरही अत्याचार होईल रस्त्या रस्त्यावर अत्याचार होऊन जातील कुठेही कुणीही आंदोलन करणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर कुठेतरी खरंच लोकशाही वाचवायची असेल तर ज्यांनी कोणी हे गुन्हे दाखल केलेत त्यांनी त्याचा पुनर्विचार करून ते गुन्हे ताबडतोब माघारी घेण्यात यावेत त्याची सुद्धा आम्ही पूर्ण चौकशी करणार आहे कुठली कलमा लावल्यात कुठल्या कलमा अंतर्गत त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले आहेत आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून एवढाच इशारा देत आहे आम्ही की आम्ही याची पूर्ण चौकशी करून ते गुन्हे लवकरात लवकर कसे मागे घेतले जातील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत एवढेच इथं बोलते जय जय महाराष्ट्र आज आम्ही सिंहसेना कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं कारण आता आमचे संघटन प्रमुख मान्य शिवसाहेब शिंदे आणि महिला राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांनी आपणास सांगितलं असेलच तर यामध्ये सिंहसेनेची अशी इच्छा आहे की जे तालुक्यातले जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी समोर येऊन त्यांची भूमिका इथे स्पष्ट केली पाहिजे हा जो रेवन सिद्ध घाटाचा विषय इतका चिघळायला लागलाय किंवा त्यांनी चिघळवायला लावलाय म्हणजे ते वेळ येतं काय किंवा वाट येतं काय की जास्तीत जास्त हा विषय चिगळावा अनेक लोकांवर गुन्हे दाखल व्हावे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त व्हावे असे ते वाट बघतायत काय तालुक्यातले जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असा प्रश्न शिवसेनेच्या मनात इथे निर्माण झाला आहे आणि दुसरा मुद्दा असा की जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पंकजी दबडे यांनी जे आंदोलन केलं आणि त्यांच्यावर जे, जे गुन्हे दाखल झाले त्याचा आम्ही शिवसेनेच्या वतीने कडक शब्दात निषेध करतो पण ह्यात अजून एक दुर्दैव असं की जो पक्ष सत्तेत आहे त्याच पक्षाला आंदोलन करावं लागतंय हे मोठं दुर्दैव आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले त्यांनी काही वेळ मागून घेतला होता इतक्या वेळ ते रस्ता रोखो करणार लोक लोक तिथे वाढल्यामुळे जरा जास्त वेळ तो झाला त्यामुळे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केले ते अत्यंत चुकीचे आहे कारण त्यांनी कुठल्या वैयक्तिक हितासाठी त्यांचे ते आंदोलन करायला गेले नव्हते गेल्या वर्षभरापासून जे लोकांना त्रास होते तालुक्यातल्या प्रवाशांना त्रास होते लोकहितासाठी जनहितासाठी ते तिथे त्यांनी तो मुद्दा तिथं मांडला होता आणि त्यासाठी ते तिथे आंदोलन करायला गेले होते मग लोकभावना समजून त्यांनी काय कुठल्या वैयक्तिक कारणासाठी न केल्यामुळे लोकांसाठी केल्यामुळे लोकभावना समजून घेऊन प्रशासनाने त्यांना जरा सॉफ्ट करणं दिला पाहिजे होता त्यांच्याकडून थोडे कायद्याचं उल्लंघन जर झालं असेल तर तो थोडं त्यांना सॉफ्ट करणं दिला पाहिजे होता परंतु त्यांनी असं नाही केलं त्यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल दाखल करायची तत्परता दाखवली तीच तत्परता जे अधिकारी आहेत जे महारा राज्य महामार्ग उपविभाग कोल्हापूर यांचे कार्यालयचे अधिकारी आहेत हे जे त्यांना निवेदन देऊन सुद्धा त्याची दखल घेत नाहीत किंवा त्याच्यावर कार्यवाही करत नाहीत मग त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार तत्परता दाखवणार का प्रशासन किंवा पोलिटिशियन असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे ह्या ज्या गोष्टी घडतायत ज्या तालुक्यामध्ये गोष्टी घडतायत या रेरणावी संदर्भात त्या अजून शिगळून न देण्यासाठी तालुक्यातल्या प्रतिनिधींनी जिल्ह्यातील प्रतिनिधींनी समोर आलं पाहिजे ह्यातला लवकरात लवकर तोडगा काढून तो रस्ता पूर्ण केला पाहिजे ही त्यांची भूमिका असावी आणि मला आमच्या माध्यमातून आणि पत्रकारांच्या माध्यमातून तुम्हाला एक आवाहन करायचं आहे की पत्रकारांनी प्रतिनिधींना गाठलं पाहिजे अधिकाऱ्यांना गाठलं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे की तुमची भूमिका काय स्पष्ट करा त्याशिवाय लोकांना पण कळणार नाही की यात छुपारुस्त कोण आहे कोण काम करून घ्यायला लागले आणि कोण कामात खोडा घालतंय कोण काम आढवतंय अशी आमची सिंहसेनेची इच्छा आहे